नमस्कार.
नमस्कार नमस्कार. बोला, काय काम काढलं आपण?
माझ्या कॅम्प्युटरमध्ये व्हायरस टाकायचा आहे, त्याचा सल्ला घ्यायला आले तुमच्याकडे.
हो का?
हो.
अहो त्यासाठीच तर बसलोय ना आम्ही खोलून.
काय तुमचं हे काय?
आमचं हे, अहो हे म्हणजे आमचं टिंबटिंब केंद्र.
तुमचं हे टिंबटिंब केंद्र?
हो, म्हणजे आमचं फुकटाचं सल्ला केंद्र. हो.
काय फुकटाचा सल्ला केंद्र?
अहो, उपटायचं नाही मॅडम, तुम्ही जरा असं ऐकता, फुकटाचं फुकटाचं म्हणतोय, फुकटाचं सल्ला केंद्र.
फुकटाचा असो किंवा उपटाचा, मला काय, माझा सल्ला मिळाशी मतलब.
बरोबर. मला सांगा, तुमच्यात काय बिघाड झालाय नेमका?
माझ्यात नव्हे, माझ्या कॅम्प्युटरचा मेला तो उंदीर चालतच नाहीये.
मग हो का?
हो.
मग तुम्हाला माझा उंदीर देऊ का?
नको नको, मला माझ्याच उंदराची सवय आहे.
अहो एकदा वापरून तर बघा.
अहो जास्त शहाणपणा करू नका, व्हायरस कसा टाकायचा आहे तेवढं सांगा.
अहो तुम्ही बोला, मी टाकतोच.
तुम्ही नका टाकू, माझा मीच टाकेन.
अहो तुमच्याकडे आहे का सामान टाकायला?
सामान म्हणजे काय?
अ, सामान म्हणजे ते सॉफ्टवेअर हो, व्हायरसचं. अहो ती व्हायरसची फाईल.
तीच तर नाहीये म्हणून तर आले ना तुमच्याकडे घ्यायला.
अहो माझ्याकडे पण नाही ना द्यायला.
मग कशाला बसलायत खोलून?
अहो माझ्याकडे नसली तरी पण मी सांगू शकतो ती कुठे मिळते ते.
तेच तर विचारते ना.
अहो ती सॉफ्टवेअरच्या दुकानात मिळते.
मग आल्या आल्याच सांगायचं ना, का उपटायला बसलाय तिथे?
अहो बसलो, सल्ला द्यायला बसलोय.
अरे येड झव्यांनो, व्हायरस नाही, अँटी व्हायरस बोलतात त्याला.
अरे हो.
अरे हो.